छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली असं थेट अत्यंत खोटा संवाद त्या स्क्रीन प्ले ज्यांनी कोणी लिहिला त्यांनी त्या सीनमध्ये लिहिलेला आहे, तो ट्रेलरमध्ये दिसला. पुरावे आम्ही मागितलेत की हे कशाच्या पुराव्याच्या आधारावर आहे, पण तरी सुद्धा जनतेच्या समाधानासाठी मी तुम्हाला एक पुरावा दाखवतो. किल्ले रायगडावर आजही तुम्ही गेलात तर रायगडावरचा एक अत्यंत ठळक शिलालेख जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर आहे, ज्याला बऱ्याचदा जगदीश्वराजवळचा शिलालेख म्हणून ओळखतात, त्या शिलालेखाचा हा फोटो, ही प्रत आहे. त्याची सुरुवात आहे बघा, प्रासादो जगदीश्वरस्य. याच्यामध्ये या साधारण ओळींमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना सोबत घेऊन रायगडावर काय काय वास्तू निर्माण केल्या याचा उल्लेख इथे पूर्णपणे केलाय. आणि त्याच्यात राजवाडे बांधले, तलाव बांधला, काही कुठल्या पद्धतीने बाकीचं बांधकाम केलं, असं सगळं आलंय. पण इथे या शिलालेखात कुठेही मशीद अशा पद्धतीचं कुठलंही प्रार्थना स्थळ बांधलं याचा जराही उल्लेख नाही. आता मी तुम्हाला एक तथ्य सांगतो, हा शिलालेख छत्रपती शिवरायांच्या समोर केला, हा शिलालेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या परवानगीनं केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर हा रायगडावरती त्या ठिकाणी लावण्यात आला. पण शिवाजी महाराजांच्या छत्रपतींच्या समोर जे लावण्यात आलं ते सत्य तुमच्या समोर आहे, मग असत्य कशासाठी सांगावं? अजून एक दाखवतो बघा तुम्ही की हा एक रायगडाचा जुना नकाशा आहे. याच्यात फार अगदी इथे तुम्हाला भवानीचा खळगा, भवानी तलाव, म्हणजे रायगडचं एका बाजूचं टोक ते इथपर्यंत पाचाड खिंडीपर्यंत जुनं मॅपिंग आहे हे सगळं. म्हणजे मी जुन्यात जुनं का दिलं, याच्यात वरपासून खालपर्यंत कुठेही मशीद असा उल्लेख नाही.
हो.
मला सांगा, रायगडावर अशा पद्धतीची वास्तूच नाही, याचा सगळ्यात मोठा पुरावा खुद्द रायगड आहे. मग असं असताना सिनेमासारख्या माध्यमातनं अशा पद्धतीचा खोटा नरेटिव्ह जो शिवाजी महाराजांच्या छत्रपतींच्या शिवकाळातल्या इतिहासाचं विकृतीकरण करणारा आणि इस्लामीकरण करणारा आहे, हा का पसरवला जातोय? पूर्वी अशाच भाकडकथा पसरवल्या गेल्या म्हणून विशाळगडावरचं आक्रमण वाढलं आणि विशाळगडावर आज किती अवैध अतिक्रमण झाली ते आपल्याला माहिती आहे. युनेस्कोच्या यादीमध्ये जो किल्ला अग्रभागी आहे त्या दुर्गदुर्गेश्वर राजधानी रायगडाच्या बाबतीत अशा पद्धतीचा पुरावेहीन असलेला खोटा नरेटिव्ह आपण सहन करणार नाही.
पण असं.